लक्ष्मी देवी ही केवळ संपत्तीची देवी नाही, तर आनंद, समृद्धी, सौंदर्य आणि शांतीचं मूर्तिमंत स्वरूप आहे. तिची महिमा पुराणांमध्ये, वेदांमध्ये, लोककथांमध्ये आणि आजही जनमानसात जिवंत आहे. तिच्या आगमनाने घर उजळतं, तिच्या प्रसादाने जीवन समृद्ध होतं आणि तिच्या रुष्टतेने घरात दारिद्र्य, कलह आणि दुःख येतं. म्हणूनच आज आपण लक्ष्मी देवीची अखंड कथा ऐकणार आहोत, जी समुद्रमंथनापासून सुरू होते, तिच्या विविध स्वरूपाच्या कथांनी भरलेली आहे आणि शेवटी आपल्याला जीवनासाठी महत्त्वाचा संदेश देते. सुरुवात करूया समुद्रमंथनाच्या अद्भुत घटनेपासून. देव आणि दैत्य यांनी एकत्र येऊन अमृत मिळवण्यासाठी क्षीरसागराचं मंथन केलं. मंदार पर्वताला मंथनदंड आणि वासुकी नागाला दोरी म्हणून वापरलं. समुद्र हलायला लागला आणि त्यातून अनेक अद्भुत रत्न बाहेर पडली. त्या सर्व खजिन्यातून सर्व दिव्य रत्न बाहेर आलं, ते म्हणजे महालक्ष्मी स्वयंभू रूपात समुद्रातून उदयाला आली. तिच्या सौंदर्याने तीनही लोक थक्क झाले. तिच्या तेजामुळे आकाश उजळलं. देवांनी वाद्य वाजवली, अप्सरांनी नृत्य केलं आणि ब्रह्मा, विष्णू, महादेव यांनी तिचं स्वागत केलं. असं म्हटलं जातं की लक्ष्मीचा जन्म समुद्रातून झाला, म्हणून तिला क्षीरसागर तनया म्हणतात. देवीने सर्व देवतांना पाहिलं आणि तिने भगवान विष्णूला पती म्हणून स्वीकारलं. तेव्हापासून विष्णूच्या वक्षस्थळावर लक्ष्मी स्थिरावली आणि ती सदैव त्यांच्यासोबत असते. या घटनेनंतर देवीचं पूजन सुरू झालं. लोकांनी तिच्या आगमनाला समृद्धीचं प्रतीक मानलं. आजही लक्ष्मीपूजन दिवाळीत केलं जातं. त्यामागे हीच कथा आहे. लक्ष्मी ही दैवी ऊर्जा आहे, जी जिथे राहते तिथे ऐश्वर, शांती आणि प्रेम नांदतं. पण लक्ष्मी फिकल आहे, ती स्थिर राहत नाही. जर घरात अस्वच्छता असेल, अपमान असेल किंवा दुष्ट वर्तन असेल तर ती निघून जाते. म्हणून तिला चंचला असेही म्हटलं जातं. पुराणामध्ये लक्ष्मीच्या अनेक कथा आहेत. एक कथा अशी सांगितली जाते की राजा बली महादानी होता.
त्याच्या यज्ञामुळे देव त्रस्त झाले तेव्हा विष्णूंनी वामन रूप धारण करून बलीचं तीन पावलात राज्य घेतलं. पण बलीच्या दानशूर वृत्तीने प्रसन्न होऊन विष्णूंनी त्याला पाताळ लोकाचं राज्य दिलं. लक्ष्मीला हे पाहवत नव्हतं, कारण विष्णू बलीच्या दरबारात सतत वावरत होते. म्हणून लक्ष्मी ब्राह्मण स्त्रीचं रूप घेऊन बलीच्या घरी गेली आणि त्याचं राखी बांधलं आणि त्याला भाऊ मानलं. बलीने तिला बहीण मानून आदराने स्वागत केलं. त्याने विष्णूला परत वैकुंठात पाठवलं आणि असं म्हणतात की या घटनेमुळे राखी सणाची सुरुवात झाली आणि लक्ष्मीला पाताळ लोकाची माता असेही एक रूप मिळालं. आता बोलूया लक्ष्मीच्या आठ स्वरूपांची म्हणजे अष्टलक्ष्मींची कथा. या आठ स्वरूपातून जीवनाच्या वेगवेगळ्या क्षेत्रात आपल्याला कृपा करते. आदिलक्ष्मी म्हणजे विश्वनिर्मितीची देवी. ती सर्व ऊर्जेचे मूळ आहे. धान्यलक्ष्मी शेतातलं धान्य, अन्नधान्यांचं संरक्षण करते. धैर्यलक्ष्मी संकटात धैर्य देते. गजलक्ष्मी समृद्धी आणि ऐश्वर्याचं प्रतीक आहे. संतलक्ष्मी संतान, मूल आणि घरातील वारस यांचं रक्षण करते. विजयलक्ष्मी शत्रूवर विजय मिळवून देते. विद्यालक्ष्मी ज्ञान, शहाणपण आणि विद्या देते. धनलक्ष्मी पैसा, संपत्ती आणि वैभवाचा वर्षाव करते. या आठ स्वरूपांचा उल्लेख करून अनेक ग्रंथांमध्ये अष्टलक्ष्मी स्तोत्र म्हटलं जातं. महिलांनी याची पूजा केली तर घरात सर्व प्रकारची समृद्धी टिकून राहते. लक्ष्मीच्या उपासनेत दीप आणि कमळाचं महत्त्व मोठं आहे, कारण देवी कमळावर विराजमान असते. कमळ म्हणजे स्वच्छता, निर्मळता आणि पवित्रता. दीप म्हणजे प्रकाश आणि ज्ञान. जेव्हा घरात दिवा लावला जातो तेव्हा लक्ष्मीला आवडतं, कारण ती प्रकाशप्रिय आहे. म्हणूनच दिवाळीत लक्ष्मीपूजनाची परंपरा आहे. लक्ष्मीपूजनाचा दिवस म्हणजे कार्तिक अमावस्या. या दिवशी घराघरात देवीचं पूजन केलं जातं. व्यापारी आपली नवीन हिशेबाची वही सुरू करतात, कारण लक्ष्मीची कृपा मिळावी अशी त्यांची श्रद्धा असते. महाभारतातील कथा सांगितली जाते. द्रौपदीला लक्ष्मीचा अंश मानलं जातं. द्रौपदीच्या वस्त्रहरणाच्या वेळी जेव्हा ती मनोभावे कृष्णाला प्रार्थना करत होती, तेव्हा अनंत वस्त्र मिळालं आणि तिचं रक्षण झालं. हीही कथा लक्ष्मीचं सामर्थ्य दाखवते.
कारण ती स्त्री रूपात घराचं रक्षण करते. भागवत पुराणात उल्लेख आहे की एकदा लक्ष्मीने नारदाला शाप दिला होता. नारदाने तिचा अवमान केला म्हणून नारदाला स्त्रीरूप घेऊन जन्म घ्यावा लागला. या कथेतून हे समजतं की लक्ष्मीचा अपमान कोणीही करू नये, अन्यथा त्याला दुःख भोगावं लागतं. लोककथांमध्ये सांगितलं जातं की महालक्ष्मी घरी आलं की तिचं स्वागत करावं, ओवाळणी करावी, तिला गोडधोड नैवेद्य द्यावा आणि घर स्वच्छ ठेवावं. जर एखादी स्त्री आळशी असेल, घरात सतत भांडण करत असेल, अपशब्द वापरत असेल तर लक्ष्मी निघून जाते. म्हणूनच आजी आजोबा मुलींना शिकवतात की देवी लक्ष्मी स्वतः स्त्री रूपात असते, म्हणून तिला रागवू नका. लक्ष्मीचा संबंध केवळ सोन्या चांदीशी नाही, तर समाधानाशीही आहे. एखाद्या गरीब पण समाधानी माणसाकडे लक्ष्मीची कृपा असते, पण एखाद्या श्रीमंताकडे जर समाधान नसेल तर लक्ष्मी नसते. म्हणून लक्ष्मीची खरी कृपा म्हणजे शांती, समाधान आणि सद्भावना. दुसरी एक कथा आहे लक्ष्मी आणि अलक्ष्मीची. लक्ष्मीचा जिथे प्रवेश होतो तिथे अलक्ष्मीही शिरयाचा प्रयत्न करते. अलक्ष्मी म्हणजे दारिद्र्यता. म्हणून लक्ष्मी पूजेत शंख, घंटा आणि मंत्रोच्चार केला जातो, ज्यामुळे अलक्ष्मी दूर पळते आणि महालक्ष्मीचा वास टिकतो. लक्ष्मीचा अवतार सीतेच्या स्वरूपात रामायणात दिसतो. सीता म्हणजेच भूदेवी आणि लक्ष्मीचं एक रूप. तिच्या आयुष्यातील संघर्षांनी दाखवलं की लक्ष्मी सदैव पवित्रता, सहनशीलता आणि प्रेमात वास करते. जिथे अन्याय असेल तिथे ती टिकत नाही. म्हणूनच रावणाच्या लंकेत तिला सुख नव्हतं, पण अयोध्येत रामासोबत ती समृद्धी आणणारी ठरली. ही कथा ऐकताना आपल्याला जाणवतं की लक्ष्मी ही केवळ देवी नाही, तर जीवनशैली आहे. आपल्याला शिकवते की स्वच्छता, सत्य, प्रेम, दान, शिस्त आणि आदर या गुणांनी घरात तिचा वास राहतो. जर हे गुण हरवले तर लक्ष्मीही निघून जाते. म्हणूनच स्त्रियांनी घरात लक्ष्मी स्वरूप होऊन वागावं. आई, पत्नी, मुलगी या रूपात त्या लक्ष्मीचं प्रतीक आहेत. जेव्हा त्या संयमित, प्रेमळ आणि दयाळू असतात तेव्हा घरात सुख समाधान येतं आणि जेव्हा कटुता, राग, आळस आणि असत्य येतं तेव्हा अलक्ष्मी येते.
लक्ष्मीचं अंतिम संदेश असं आहे की माणसानं धन मिळवलं तरी केवळ स्वतःसाठी साठवू नये, तर इतरांच्या भल्यासाठी वापरावं, दान करावं, सेवा करावी आणि समाधानानं जगावं. कारण खरी लक्ष्मी तीच जी दुसऱ्यांच्या चेहऱ्यावर हसू आणते. तर मित्रांनो, अशा प्रकारची श्री महालक्ष्मींची कथा होती आणि ही कथा तुम्हाला आवडली असल्यास आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. मिळूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.